नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
शाहूवाडी विरळे इथं शॉर्ट सर्किटनं लागलेल्या आगीत 30 एकर मधील ऊस जळून खाक. विरळे व थावडे, तालुका शाहूवाडी येथील देसकत गाव नावाच्या शेतात दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागून सुमारे 30 एकर शेतातील ऊस जळून खाक झाला. गावचे सरपंच सुरेश पाटील यांची ऊसतोडणी करणाऱ्या लोकांना बोलावून आग आटोक्यात आणली. विरळे आणि शेजारील थावडे येथील शेतात शनिवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास शेतावरील जाणाऱ्या विजेच्या तारांमधून शॉर्ट सर्किट झालं आणि त्यातून ऊसाच्या शेतास आग लागली. बघता बघता आगीनं रौद्ररूप धारण केलं आणि त्यात 30 ते 35 एकरमधील ऊस जळून खाक झाला. यावेळी परिसरातील अन्य ऊसतोड कामगार यांना सोबत घेऊन सरपंच सुरेश पाटील यांनी लागलेली आग विझवण्याचा प्रयत्न केला. या आगीत विरळे व थावडे येथील शिवाजी तुकाराम पाटील, तानाजी गणपती पाटील, रघुनाथ अनंत पाटील, शामराव दळवी, नाना दादू पाटील, संजय पांडुरंग पाटील, शिवाजी कोंडीबा कुंभार, केडी पाटील, गणपती दगडू लोकरे या शेतकऱ्याच्या मालकीचा ऊस जळून खाक झाला. या घटनेची माहिती तालुका महसूल विभाग व वीज मंडळास कळवण्यात आली असल्याचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनी सांगितलं. विजेच्या शॉर्ट सर्किटनं लागलेली ही आग खूप व्यापक होती. बघता बघता आगीनं ऊसाच्या आजूबाजूचा परिसर व्यापून टाकला. यावेळी शेतात काम करणाऱ्या लोकांनी अन्य लोकांना संपर्क करून आग विझवण्याचा प्रयत्न केला. यात गावचे सरपंच सुरेश पाटील यांनी अन्य टोळ्यातील लोकांना बोलावून आग विझवण्याचा प्रयत्न केला.